नमस्कार, मी राजकुमार गोपने. आपण आलो आहोत आता तरडगाव तालुका फलटण येथील पालखी तळावरती आलो आहोत, ज्या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखींचा सत्तावीस जून रोजी मुक्काम होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण पाहू शकता हा तरडगाव येथील पालखी तळ आहे, ज्या ठिकाणी मंत्री ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतीच भेट दिली आहे. अ, दोन दिवसापूर्वी त्यांनी भेट दिली. आज आठ जून आहे. सहा जून रोजी संध्याकाळी उशिरा अ, म्हणजेच अगदी अ, न नऊ वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी मंत्री जयकुमार गोरे यांनी भेट दिलेली आहे. आणि अ, त्याचं कारण असंच होतं की अ, गेल्या वर्षी या अ, या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ज्यावेळेस मुक्कामाला आली त्यावेळेस जोरदार पाऊस झाला आणि दैन या पालखी तळावरती अतिशय दयनीय अवस्था झाली. अ, जो पालखी तळ आपण पाहू शकता जवळपास पंचवीस एकरामधला हा पालखी तळ आहे आणि आपण ज्या मुख्य पालखी तळाच्या कट्ट्याच्या जवळ आहे ज्या ठिकाणी पालखी विसाव्याला थांबते. मात्र ज्या या पालखीच्या आजूबाजूला जो अ, परिसर आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती चोपणाचं रान आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी साचून राहतं. मागच्या पंचवीस मे रोजी मोठ्या प्रमाणावरती अ, फलटण तालुक्यामध्ये पाऊस झाला आणि अ, त्याचबरोबर गेल्या वर्षी ज्या या ठिकाणी जो पाव पालखी मुक्कामाला आल्यानंतर पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणावरती अ, वारकऱ्यांना गैरसोयी या ठिकाणी अ, सहन करावी लागली. पालखीतील अ, मुख्य जे अ, म- मुक्कामाचं ठिकाण आहे इथल्या म- वारकऱ्यांना मोठ्या मोठ्या अडचणीचा अ, अडचणींना सामोरं जावं लागलं. याच पार्श्वभूमीवरती आज आपण इथले काही नागरिक आहेत, अ, त्याचबरोबर मंत्री जयकुमार गोरे यांनी तात्काळ या ठिकाणी दीड कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तात्काळ या ठिकाणी अ, दीड कोट अ, देऊन अ, इथल्या सुधारणा करण्यासाठी प्रशासनाला सांगितलं आहे. नेमकं इथलं ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अ, कशा प्रकारच्या सुधारणा केल्या पाहिजेत, काय अ, या ठिकाणी केलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा या ठिकाणी.
मी ज्ञानेश्वर गायकवाड, संत माऊली सेवा दलाचा सदस्य आहे आणि आजूबाजूची झाडे आहे ते आम्ही सेवा दलाने लावलेले आहे.
हा. हा.
तर या पालखी तळावरती की जेणेकरून वारकरी लोकांची गैरसोय होऊ नये, की त्यांना चिखलात वगैरे प्रसंग येऊ नये, त्यांच्या गाड्या फसतात,
अ, काय केलं पाहिजे या ठिकाणी पालखी तळावरती काय केलं पाहिजे?
त्यास त्यासाठी खाली मुरुमचा लेअर दिला पाहिजे, त्याच्यावरती कच्चा लेअर दिला पाहिजे, म्हणजे की जेणेकरून पाऊस जरी झाला तर त्या पाण्याचं निचरण होईल. अशा प्रकारे त्यांना गैरसोय झाली नाही पाहिजे. आणि जास्तीत जास्त लाईटची सुविधा करून द्यावी, जास्तीत जास्त टॉयलेटची सुविधा करून द्यावी, त्यांना एका दिवसासाठी कुठली अडचण येऊ नये असे जास्तीत जास्त प्रयत्न करावे.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, या ठिकाणी आणखीन काही अ, ग्रामस्थ आहेत, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विकास मदने.
हा.
मला तरी वाटतं की वारकऱ्यांना पहिला प्रॉब्लेम हा येतो की पावसामध्ये त्यांची इकडं पळापळ होते पूर्ण, इकडं तिकडं कचरा वगैरे पसरलेला असतोय. त्यांना बाथरूमचे वगैरे सगळ्या प्रकारे सुविधा, पाण्याची सुविधा जे काय व्यवस्थित असेल ते सगळी त्यांना व्यवस्थित प्रकारे मिळली जावी.
अ, नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता, अ, जो तरडगाव हा पा पालखी तळ आहे, फलटण अ, लोणंदच्या दरम्यानचा हा मुक्काम या ठिकाणी असतो आणि सत्तावीस जून रोजी या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचा अ, मुक्काम या ठिकाणी होणार आहे. अ, गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या पालखी तळावरती चिखलाचं साम्राज्य झालं होतं. याच पार्श्वभूमीवरती आता अ, स- जे फलटणचे प्रांताधिकारी होते सचिन ढोले पाटील यांनी गेल्या वर्षी अतिशय अ, नीटनेटके नियोजन केलं होतं. मात्र तरीही पावसाने मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी अ, पाऊस अचानक आला आणि या तरडगावच्या पालखी तळावरती मोठ्या प्रमाणावरती चिखलाचं साम्राज्य पसरलं होतं. आणि मग या ठिकाणी आता त्याच पार्श्वभूमीवरती मंत्री जयकुमार गोरे यांचा दोन दिवसापूर्वी या पालखी तळावरती दौरा झाला आहे. त्यांनी या ठिकाणी निधी तात्काळ देण्याचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. प्रशासनाकडून आता काय दखल घेतली जाते, फलटण अ, सातारा जिल्हाधिकारी स- अ, संतोष पाटील, त्याचबरोबर अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यश नागराजन यांच्याकडून काय दखल घेऊन आता या पालखी तळाला काय अ, दिलं जातंय हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आमचे अ, अ, संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, अ, ब- तरडगाव येथील पालखी तळावरून.